आपला मी आभार व्यक्त करतो कारण म्हणत तर आदित्य ताई आपण उत्तर देताना ज्या पद्धतीने उत्तर दिलंय तुमच्या मनात असेल का मला माहित नाही पण मनावर दडपण ठेवून प्रश्न विचारा बावीस मिनिटी सुरू आहे या सरकारच्या धोरणावर होणार निवडणुकीच्या अगोदर या असलेल्या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांनी लाडक्या बहिणीची अगदी राखी बांधून घेतली माझी प्रश्न साधाय त्यावेळेला तुम्ही सांगितलं होतं की सर्वांना सरसकट जेवढे लोक अर्ज करतील जेवढ्या महिला भगिनी त्या सगळ्यांना त्या ठिकाणी लाभ मिळेल म्हणून आणि मी माझ्याकडे कॉपी आहे मी वर्तमानपत्राच्या कॉपी वाटल्या टी तुम्हाला मी बोलायला देईल ना त्या सभापती महोदय सरसकट सगळ्यांना आम्ही लाभ देऊ असं जाहीर केलं त्यावेळेला सगळ्यांना सगळे हे म्हणतात त्याप्रमाणे जी आर काढला शंभर टक्के जी आर काढला दहा जुलै दहा जानेवारी पासून जी आर काढले त्यामध्ये का त्या निकष नियम सगळे ठरवले काही आमदारांना त्या ठिकाणी अध्यक्ष पण केलं समितीचं मग तो निकट ठरवून जी नावं आली त्या नावामध्ये जे लाभार्थी झाले त्या सगळ्यांना निवडणुकीच्या अगोदर सरसकट दिलं त्याला सांगलं कोणाची नावं रद्द करू नका आपल्याला निवडणूक जिंकायचं माझा गंभीर आरोप आहे आणि निवडणूक झाल्यानंतर तुम्ही निकषाची फाईल काढली माझा उलटा प्रश्न असा आहे तुम्ही आत्ता निकष काढता जो अगोदर तुम्ही योजना जाहीर केल्या केल्या तुम्ही जी आर काढला होता मग त्यावेळेचा ज्याचा मधी बंटी पाटलांनी सांगितलं ज्या वेळेला असलेल्या अधिकाऱ्यांनी तो जी आर तो निकष बघितला नव्हता का मग ती यादी ती यादी तुम्ही अप्रूव्हल केली तुम्ही पैसे वाढले सरकारच्या तिदोरीतले पैसे लाभार्थी नसलेल्या बहिणींचे तुम्ही जर वाटले असाल तर सरकार आणि तिथले अधिकारी दोषी आहेत त्या बहिणीचा काय दोष आहे त्यांनी मी जाहीर केल्यामुळे त्यांनी फॉर्म भरले आणि नंतर तुम्ही त्या बहिणींना धमकी देता जर तुमच्यावर आम्ही त्या ठिकाणी कारवाई करू घाबरून काही महिला भगिनी गेल्या आणि चांगलं आमचा याच्यातून लाभार्थी म्हणून नाव करा माझा आरोप असा आहे सरकारच्या तिजोरीवर सरकारच्या टाकलेला दरोडा आहे माझं स्पष्ट म्हणणं आहे की ज्या अधिकाऱ्यांनी चूक केली असेल तो लाडक्या बहिणीची नाही त्या अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का ज्यानी आधी ज्या असलेला जीआरला डावलून सुद्धा पात्र केले असेल त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का आणि हे करण्यासाठी सरकारच्या कोणी मंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारमधल्या कोणी सांगितलं असेल त्याची तुम्ही चौकशी करणार आहात का आणि जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची नावं आपण त्या ठिकाणी पहिलं उत्तर दिलं होतं आम्ही पैसे वसूल करू आता सांगता आम्ही पैसे घेणार नाही मग तुम्ही त्या लोकांचे पैसे घेणार नसणार तर तुम्ही अपात्र ठरवलेलं पात्र ठरवताय का अपात्र ठरवल्याचे मागचे पैसे घेणार नसतात तर हे सरकार म्हणून मंत्री पैसे भरणार आहात का आणि तसं जर असेल तर एकवीसशे रुपये तुम्ही जाहीर केले ते कधीपासून करणार आणि अधिकाऱ्यांकडून तुम्ही वसूल करणार का सभापती मोदय मला आपल्या माध्यमातून